दिवसाची सुरुवात येशूबरोबर. काल मला कोणतरी व्हॉट्सअपवर एक छोटीशी गोष्ट पाठवली की त्यामध्ये असं दाखवलं होतं की दोन तरुण रात्रीच्या वेळेस एका नाक्यावर बसले होते, कुठल्या तरी वाहनाची वाट बघत होते. कंपनीच्या कामावरून रात्री खूप उशिरा निघाले होते. त्यांच्याकडे पैसे नव्हते रिक्षा वगैरे करायला, म्हणून एखादा ट्रक थांबतो का ते बघत होते. आणि त्यांची चर्चा चालू होती की पैसा सर्व काही आहे, पैशाशिवाय ह्या जगामध्ये आपल्याला जगताच येणार नाही. आणि दुसरा जो असतो तो सांगत असतो की ही गोष्ट खरी आहे, पण मला तरी असं वाटतं की पैसा सर्व काही नाही. आणि त्यांची अशी चर्चा चालू असताना अजून दोन तरुण त्या ठिकाणी समोरून जात असतात आणि त्यातल्या एकाने आपल्या खिशात हात घालतो आणि रुमाल काढतो चेहऱ्यावर पुसायला आणि त्याचं पाकिट त्यावेळेस त्याच्या खिशामधून खाली पडतं आणि त्यांना समजत नाही. ते दोन तरुण पुढे जातात, परंतु हे अगोदरचे जे दोन तरुण असतात त्यापैकी एकाला ते दिसतं आणि तो धावत जाऊन ते पाकिट उचलतो, उघडून बघतो तर त्याच्यामध्ये काही पैसे असतात. आणि त्याला क्षणभर वाटतं की काय करावं, परंतु दुसऱ्या क्षणाला तो त्याला हाक मारतो त्या जाणाऱ्या तरुणाला आणि त्याला धावत जाऊन तो ते पाकिट देतो आणि सांगतो, तुमचं पाकिट पडलं. आणि तो जो तरुण असतो त्याला खूप बरं वाटतं. तो सांगतो, आजच माझा पगार झाला, मी धाब्यावर काम करतो आणि हा पगारावर आता मला महिना चालवायचा आहे, माझं घर चालवायचं आहे आणि मी तुमचा खूप आभारी आहे की तुम्ही मला हे परत दिलं पाकिट. आणि तो निघून जातो आणि तो तरुण परत येऊन नाक्यावर बसतो आणि त्याचा मित्र त्याला सांगतो की तू का परत दिलं पाकिट, त्याच्यात पैसे होते, आपल्याला ते मिळाले असते, आपण 2 दिवस झालो फक्त वडापाववर जगत आहोत, परंतु तू त्याला पाकिट ते नेऊन दिलं. त्यांनी सांगितलं, माझ्या वडिलांनी नेहमी सांगितलं मला की कधीही दुसऱ्याच्या कष्टाचे पैसे घेऊ नका, दुसऱ्याला अडचणीत टाकून त्यांचे पैसे कधीही लुबाडू नका. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस असे मोहाचे क्षण येतात, परंतु त्यामधून आम्ही किती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. जुन्या करारामध्ये आपण बघतो आदाम आणि हवा, आणि नव्या करारामध्ये आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं उदाहरण बघतो. ह्या तिघांवरही मोहाचे प्रसंग आले, परंतु त्यामधून प्रभू येशू ख्रिस्ताने मोहाला टाळलं, मोहावर त्याने विजय मिळवला. बघा, सैतानाने त्यांना एक तीन गोष्टीमध्ये त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. पहिलं म्हणजे देहाची वासना, दुसरं म्हणजे डोळ्याची वासना आणि तिसरं म्हणजे आपल्या जीवनाची फुशारकी, संसाराची फुशारकी. ह्या तीन गोष्टीमध्ये त्याने अडकवण्याचा प्रयत्न केला. आदाम आणि हवा त्यामध्ये फसले, परंतु येशूने त्यावर मात केली. मोहाचे क्षण आपल्यावर सुद्धा येतात, येऊ शकतात, आले सुद्धा असतील, पण येशूचं उदाहरण समोर ठेवा आणि त्या मोहाला टाळा, नाही सांगा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिले योहान याचा दुसरा अध्याय 16 वचन, 1 John chapter 2 and verse 16. कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना व संसाराची फुशारकी ही पित्यापासून नाहीत तर जगापासून आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.